जग जगद्गुरु संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा देहूकडून पंढरपूरकडे जात असताना याच पायी वारीचा सोहळा आता इंदापूरमध्ये काही क्षणात पोहोचतोय आणि या वारीमध्ये राज्याचे माजी मंत्री आणि राष्ट्रीय साखर महासंघाचे अध्यक्ष Harshvardhan Patil साहेब आपली परंपरागत कायम या वारीमध्ये चालतात. आणि आज भाऊ तुम्ही आज तुकाराम महाराजांच्या पालखीमध्ये गेली अनेक वर्ष चालतात, आज या सोहळ्यामध्ये सहभागी झालात, कसं वाटतं तुम्हाला या सोहळ्यामध्ये सहभागी झाल्यानंतर?
जीवनातला सर्वोत्कृष्ट आनंद कुठला असेल तर आज पालखी सोहळ्यामध्ये चालणं, आणि म्हणून तो आनंद घेण्यासाठी आणि एक सर्वसामान्य भक्त म्हणून या पालखी सोहळ्यामध्ये मी गेले पस्तीस चाळीस वर्ष मी आणि आमचं कुटुंबीय हे सातत्यानं येत राहतं. त्याचं कारण असं आहे की एक वेगळा आनंद मिळतो, एक वर्षभर वेगळी ऊर्जा या पालखी सोहळ्यात आल्यानंतर आपल्याला काम करायला मिळते.
भाऊ, गेले अनेक वर्ष झालं या वारकऱ्यांचा मार्ग हा खडतर आहे, लोकांना वारकऱ्यांना चालताना अनेक अडचणी येतात. तुम्ही प्रशासनाने राज्य शासनाला काय सूचना कराल का की वारीचा मार्ग हा कायम अडचणीत येतो? ह्यावेळेस वाटत होतं की पूर्ण होईल, मात्र तो पूर्ण झालेला नाहीये, त्यांना चालताना अनेक अडचणींना सामना करावा लागतोय.
मी सर्व वारकरी संप्रदायाचं मनापासून दिलगिरी व्यक्त करतो की हा विशेष करून बारामतीपासून पुढे इंदापूर आणि इंदापूरपासून खाली अकलूजपर्यंतचा पालखी मार्गाचं जे काम आहे त्या कामाबद्दल वारकरी वर्ग समाधानकारक नाही, आम्ही पण समाधानी नाही, कारण कामाची क्वालिटी बरोबर नाही. आता सुद्धा ह्या सगळ्या रस्त्यांनी बघितलं तर कुठेही त्या कंपनीने काही व्यवस्था केलेली नाही. अरे किमान हाय ते तरी लोकांना चालायला तुम्ही मार्ग व्यवस्थित द्या ना, तोही दिलेला नाही. याची तक्रार जरूर मी गडकरी साहेब मुख्यमंत्री यांच्याकडे करेल आणि पुढच्या वर्षी तरी किमान हा सगळा अडथळा दूर होऊन एक चांगल्या पद्धत झाडी बिडी लावून इथं एवढ्या उन्हात पावसात एवढं वारं असतं अशात पालखी चालत जाणं, आणि बघितलं संख्या आपण मागे पुढे बघितली तर प्रचंड गर्दी आहे. तर ह्या सगळ्या लोकांना एक चांगल्या प्रकारची सुविधा व्हावी यासाठी आम्ही प्रयत्न करू.
भाऊ, काही महिन्यांवरती राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका येऊन ठेपल्या आहेत, तुम्ही विठ्ठलाकडे काय प्रार्थना कराल किंवा तुम्हाला काय वाटतं राज्यामध्ये पुन्हा महायुतीचं सरकार येईल का?
पुन्हा महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार यावं अशी प्रार्थना केलेली आहे आणि मला विश्वास आहे की लोक त्या पद्धतीने निर्णय घेतील.
हे होते राज्याचे माजी मंत्री Harshvardhan Patil साहेब, त्यांच्याशी आपण या ठिकाणी बातमीच्या बोलाच्या माध्यमातून विस्तृत चर्चा केलेली आहे. नमस्कार, आमच्या युट्यूब चॅनलला पहा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.